शिरगावातील लयराई देवीच्या जत्रोत्सवात झालेल्या चेंगराचेंगरीनंतर goa सरकारनं सगळी देवस्थानं सरकारी यंत्रणेच्या देखरेखीखाली आणण्यासाठी नव्यानं विचार सुरू केला आहे. देवस्थानांचा कारभार पारदर्शक चालवण्यासाठी ही देवस्थानं सरकारी अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली आणण्यासाठी राज्य सरकारनं कायद्यात दुरुस्ती करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. पण देवस्थान समित्या नाराज होण्याची शक्यता लक्षात घेऊन तो प्रस्ताव स्थगित ठेवण्यात आला होता. मात्र शिरगावातील घटनेनंतर हा प्रस्ताव सरकारनं पुन्हा विचारात घेतला आहे. सध्या गोव्यात सुमारे 200पेक्षा जास्त देवस्थानं गोव्यातील महाजन कायद्यानुसार चालतात. अनेक ठिकाणी महाजनांचे वाद सुरू असल्यानं ऐन उत्सवाच्या दिवशी वादाच्या ठिणग्या पडतात. या वादातून शेवटी देवळाला टाळे ठोकले जातात. हे प्रकार बंद व्हावेत आणि देवळांचं व्यवस्थापन नीट चालावं यासाठी सरकारनं कायद्यात सुधारणा करण्याचा निर्णय घेतला होता. त्याचा मसुदा देखील तयार केला होता. या मसुद्यानुसार राज्यातील देवस्थानांच्या संपत्तीची योग्य नोंद ठेवणं, त्यांचं व्यवस्थापन पारदर्शक ठेवणं आणि वाद टाळण्यासाठी काही सुधारणा करण्यात येणार होत्या. एक सरकारी कारकून काही देवस्थानांना देण्याचा विचार देखील सरकारनं केला होता. 40 वर्ष पूर्ण झालेल्या देवस्थानांची सरकार दरबारी नोंदणी सक्तीची केली जाणार होती. पण अनेक देवस्थानांमध्ये दोन गट सक्रिय असून त्यांच्यातील वादामुळे सरकार अडचणीत येऊ नये म्हणून कायद्यात सुधारणा करण्याचा विचार तुर्तास बाजूला ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मये मतदारसंघाचे आमदार प्रेमेंद्र शेट यांनी यापूर्वी विधानसभा अधिवेशनात या वादाविषयी लक्षवेधी सूचना मांडली होती. देवस्थानांच्या निधीमध्ये गैरव्यवहार होऊ नयेत, महाजनांमधील वाद सुटावेत आणि सरकारी निरीक्षणाखाली मंदिरांचे व्यवहार पारदर्शक व्हावेत यासाठी कायद्यात सुधारणा करण्याची सूचना त्यांनी केली होती. मामलेदार आणि उपजिल्हाधिकाऱ्यांकडून कायदा दुरुस्तीसाठी सूचना देखील मागवण्यात आल्या होत्या, परंतु हा प्रस्ताव नंतर बाजूला ठेवण्यात आला. आता चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर पुन्हा हा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.